हे बघा, आता आपण ऊस तोडूया. आपले व्हिडिओ बघा, गावाकडचं सगळं तुम्हाला बघायला भेटेल.
इथं बोळ केला वाघाने,
काय केलंय?
बोळ केला वाघाने एवढा लांब.
हे बघा, हे बघा मित्रांनो. हाय फ्रेंड्स, चला तर आपण आता चाललोय ऊसाच्या वावरामध्ये. तर तुम्हाला दाखवते ऊसाची शेती. ऊस पण खाऊया तिकडे जाऊन. ठीक आहे. ऊन आहे, जरा ऊन लागतंय. दुपारचे 2 वाजलेले आहेत. ठीक आहे, तर चला आपण जाऊया आता तिकडे. हे बघा आपलं शेत खाली आहे, जरा विहिरीच्या साईडला आहे, तिकडे जाऊया. जरा जाऊन लगेच येणार आहे आम्ही. कसं वाघांची वगैरे भीती असते इथे, त्यामुळे. ठीक आहे, चला तर मग जाऊया. हे बघा आपण पोहोचलेलो आहे. हे बघा ऊसाचं वावर आहे सगळं. हे बघा एवढे मोठे मोठे ऊस आहे, दाखवते तुम्हाला.
हम्म.
चला आता आपण ऊस तोडूया. हे बघा ऊसाचं सगळं शेत आहे इथे. या ऊस तोडूया. हे बघा आलेले. हे बघा आता आपण ऊस तोडूया. हा, हे बघा, हे बघा काढलेला आहे ऊस, एवढा मोठा आहे बघा. आता आपण आता ह्याला आपण जरा तोडूया
वाड वाड याला म्हणतात वाड.
लय
आणि खाऊ.
येणार
गोड आहे.
इथं टाकलं तर म्हणतील कोणी ऊस तोडून नाही.
बाबा बोलू नका ना.
सर्दी झाली ना तुम्हाला, तुम्ही नका खाऊ.
आहे का गोड?
यात जाईन पडून.
एक बाजूने काढायचं ते.
हॅलो.
हे बघा हे सगळं ऊसाचंच शेत आहे. आणि इकडं पण सगळं हे तोडलेलं आहे. हे पहिले होतं ते दिलं, ते देऊन टाकलेले, तर ते तोडलेले. तर हे बघा इथून बघा, बघू शकता केवढे मोठे मोठे असते आणि किती दाट असतो. त्यामुळे इथे जास्त वाघ वगैरे येत असतात, राहतात त्याच्यामध्ये. लपायला त्यांना जागा मिळते, त्यामुळे ते इथे जास्त वाघ असतात.
इथं बोळ केला वाघाने,
काय केलंय?
बोळ केला वाघाने एवढा लांब.
हे बघा, हे बघा मित्रांनो, इथून असं म्हणजे रस्ता केलेला आहे, बघू शकता. हे बघा इथून वाघ गेलेला आहे.
इकडे वाघ जातो, तिकडे जातो, ते वाघ हे उभा राहता तिकडे.
चला तर फ्रेंड्स, आता हे बघा, बघितलं आज तुम्ही कसं असतं ऊसाचा वावर वगैरे. तर आणि आपल्या चॅनलतले सगळे व्हिडिओ बघा, सगळे आपले गावाकडचे व्हिडिओ आहेत, खूप छान आहेत. तर सगळे संपूर्ण व्हिडिओ बघत जा तुम्ही, सगळे बघा तुम्ही व्हिडिओ आणि पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. ठीक आहे. हे बघा, जाता आता कांद्याचं रोप लागलेलं आहे.
एक कांद्याचं हे उपट आहे.
हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, कांद्याचं रोप आहे. आता हे कांदे लावणीच्या वेळेस हे रोप लावतात. तसं पाण्यामध्ये किंवा पाणी नसलं तरी ते चालतं लावलेलं. हे बघा, रोप उपटतायत कांद्याची. तर चला जरा आपण त्यांना मदत करूया. ठीक आहे. या आता कांद्याची रोपं आपण उपटूया.
कोणतं? त्या दादाच्या चॅनलचं नाव काय?
हे बघा,
मला नाही सांगता यायचं बाई.
हे बघा, अशी कांद्याची रोपं असतात. जेव्हा कांदा लावणी करतात ना तेव्हा ही रोपं अशी लावली जातात, मग त्याला कांदे येतात. चला आपण आता ते थोडंसं मदत करूया यांना. एवढं
दिली बरं का तुम्हाला.
एकदम इझी आहे उपटायला. हां, हे बघा कांद्याची रोपं बघून घ्या. <laughs> माहीत नसेल तर, कसं शहरातल्या लोकांना माहीत नसतं ना हो, ते बघतात आपले व्हिडिओ, त्यांना माहीत नसतं ते आपले व्हिडिओ बघतात, त्यांना दिसतं गावाकडचं सगळं.
हा हा.
हे बघा
पैसे पडतात बघा.
आपले व्हिडिओ बघा, गावाकडचं सगळं तुम्हाला बघायला भेटेल.
हा.
हे बघा ना हो, हे बघा. चला तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय घरी. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, बाय.